ग्रीन धुळे वृक्ष टीमच्या सीडबॉल निर्मिती कार्यशाळेत उत्स्फूर्त प्रतिसाद,शहरातील शेकडो वृक्षप्रेमींनी सहभागात हजारो सीडबॉलची निर्मिती. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. दिनांक एक जून दोन हजार पंचवीस रोजी ग्रीन धुळे वृक्ष टीमच्या माध्यमातून चांडक फार्म, गोंदूर रोड इथं आयोजित सीडबॉल निर्मिती कार्यशाळेला नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला. या कार्यशाळेत सहभागी पर्यावरणप्रेमी महिला व पुरुष नागरिकांनी केवळ उत्साहानं सहभागच घेतला नाही, तर तब्बल पंधरा ते वीस हजार सीड बॉल तयार करून एक महत्त्वपूर्ण टप्पा गाठला. सकाळी साडेआठ वाजल्यापासून सुरू झालेली ही कार्यशाळा बारा वाजेपर्यंत चालली. या वेळेत लहान मुलांपासून ते वयोवृद्धांपर्यंतच्या नागरिकांनी एकत्र येत सीड बॉल बनवण्याच्या कामात सक्रिय योगदान दिले. धुळे ग्रीन टीमच्या सदस्यांनी सीड बॉल बनवण्याची प्रक्रिया अत्यंत सोप्या पद्धतीने समजावून सांगितली. कार्यशाळेच्या सुरुवातीला टीमच्या सदस्यांनी सीड बॉलचे पर्यावरणीय महत्त्व विशद केले. वृक्षारोपणाची गरज आणि सीडबॉलच्या माध्यमातून ते कसे अधिक प्रभावीपणे करता येते याबद्दल मार्गदर्शन केले. मातीची निवड, मळण्याची पद्धत आणि बियाणे टाकून सीडबॉलचा योग्य आकार देण्याचं प्रशिक्षण तज्ज्ञांनी दिले. उपस्थितांना लहान गटांमधून विभागातून प्रत्यक्ष सीडबॉल बनवण्याचा अनुभव देण्यात आला.
है, उसके ऊपर कुछ भी को ग्रीनरी नहीं है. वो ग्रीनरी आवश्यक है पर्यावरण के लिए. वो पर्यावरण सुधार के लिए हम लोग पूरे धुलिया के आजू बाजू में और धुलिया डिस्ट्रिक्ट में जितना भी ज़्यादा फॉरेस्ट एरिया ज़्यादा हो सके, इसलिए हम प्रयत्न कर रहे हैं.
स्टार्ट.
सुरू करायचं. आज एक जून रोजी ठरवल्याप्रमाणे आपण सीड बॉल मेकिंग हे जे हा जो प्रोग्राम घेतला, त्या प्रोग्राममध्ये साधारणतः पंचवीस हजार सीड बॉल आपण आता तयार केलेले आहेत. येत्या काही दिवसामध्ये अजून सीड बॉल आपण तयार करू आणि सीड बॉल टाकण्याचा कार्यक्रम फॉरेस्ट एरियामध्ये आपल्याला पुढं आठ जून रोजी घ्यायचा आहे. लळिंग कुर्णाच्या लळिंग घाट चढल्यानंतर साधारणतः पाचशे फुटावरती पूर्वे पूर्वेकडच्या बाजूला मोठं मैदान आहे, दोन हजार तीन हजार एक एकराचं. त्या ठिकाणी हे सीडबॉल लावण्याचं किंवा टाकण्याचा कार्यक्रम आपल्याला घ्यायचा आहे. त्या ठिकाणी सुद्धा आपण जे आता उपस्थित राहिलात त्याच्यापेक्षा जास्त संख्येने आपल्याला उपस्थित राहून तो कार्यक्रम आपल्याला सक्सेसफुल करायचा आहे. गेल्या वर्षी आपण लळिंग आणि डॉक्टर वानखेडकरांच्या शेता शेताजवळ असलेल्या टेकडीवरती मोठ्या प्रमाणावरती आपण हा कार्यक्रम घेतला. त्याचा रिझल्ट पण आपण यावर्षी बघू आणि यावर्षी नवीन सीडबॉल टाकू. असं प्रत्येक वर्षी आपण काही ना काही ॲडिशन करत राहिलो तर आपल्याला आपला जो परिसर आहे, धुळे ग्रीनचा जो उद्देश आहे तो साध्य व्हायला आपल्याला नक्कीच मदत मिळेल.